नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे स्वातंत्र्यसंग्राम, मॅच फिक्सिंग आणि राहूल गांधी. मित्र, राहूल गांधींच्या मनात महाराष्ट्र विधानसभेत काँग्रेस पक्षाचा जो दारुण पराभव झाला आणि त्यांना सत्तेवर येता आलं नाही, हे जे शल्य आहे ते खूप लागलेलं दिसतंय आणि तो विषय ते विसरायला सिद्ध नाहीत. त्यामुळे त्यांनी आता ही विधानसभा निवडणूक म्हणजे मॅच फिक्सिंग आहे, विधानसभा चोरलेली आहे भाजपनं, निवडणुकीत भ्रष्टाचार झाला आहे, त्यात निवडणूक आयोग सामील आहे, सगळे वाटेल तसे मतदार मतदानाचे आणि मतदारांचे आकडे फुगवलेले आहेत, असे असंख्य आरोप दोन दिवसापूर्वी एक लेख लिहून केलेले आहेत. या आरोपांना निवडणूक आयोगानं फार पूर्वीच उत्तर दिलेलं आहे आणि परवा त्यांनी लेख लिहिल्यानंतर लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समर्पक उत्तर दिलेलं आहे. प्रश्न असा आहे की राहूल गांधी यांना या निवडणुकीत जर भ्रष्टाचार आहे असं वाटत असेल, मॅच फिक्सिंग झालंय असं वाटत असेल आणि जर आणि ते पुरावे देत नसतील, त्यांनी दिलेले पुरावे देवेंद्र फडणवीसांनी खोडून काढलेत, निवडणूक आयोगानं खोडून काढलेत, तरी देखील ते पुन्हा पुन्हा हे आरोप करणार असतील तर त्यामागे त्यांचे वेगळे उद्देश आहेत असं दिसून येतं. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये भाजप, केंद्र सरकार, नरेंद्र मोदी, त्यांचं मंत्रिमंडळ आणि त्यांचा एकंदर कारभार यामुळं भारताची प्रतिष्ठा वाढते आहे. पाकिस्तानच्या विषयात भारत सरकारनं जे दमदार कठोर धोरण अवलंबलेलं आहे त्यामुळे जगाच्या प्रांगणात, जगाच्या आकाशात भारताची मान खूपच उंचावलेली आहे. भारताला स्वतःचं असं काहीतरी वेगळं स्थान आहे, स्वतःची मतं आहेत, स्वतःची उंची आहे, स्वतःचं भान आहे, तर त्यामध्ये त्याला गालबोट लावायचं आणि भारताचं असं काही नाही बरं का, भारत अंतर्गतदृष्ट्या अत्यंत भ्रष्ट आहे असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न राहूल गांधी करतायत का, अशी शंका जर कोणाच्या मनात आली तर ती चूक ठरणार नाही. जर राहूल गांधी असे आरोप पुन्हा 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 करत असतील तर त्यांनी एक लक्षात ठेवावं की आधीच्या ज्या पिढ्या आहेत त्या नेहरू, गांधी या विषयामध्ये उदार आहेत.
ते नको ती जुन्या गोष्टी ते उकरून काढत नाहीत, झाल्या गेल्या गोष्टी विसरलेल्या आहेत. पण जी तरुण पिढी आहे ती एवढी उदार असेलच असं नाही. तरुण पिढीच्या मनात हळूहळू हळू काय प्रश्न उभे राहतील त्याची मी कल्पना देऊ शकतो. पहिला प्रश्न असा आहे की एकाही हिंदूला जर फाळणी नको होती, विभाजन नको होतं, देशाचे तुकडे व्हायला नको होते, पाकिस्तान निर्मिती तर मुळीच व्हायला नको होती, तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी का झाल्या? म्हणजे भारताचा स्वातंत्र्यसंग्राम हिंदू लढत होते, हिंदूंचे नेते लढत होते की हिंदूंच्या नेत्यांना फसवून, जाळ्यात ओढून, कुठेतरी त्यांना अडकवून, खिंडीत पकडून दुसरे कोणी भारताच्या स्वातंत्र्य लढा चालवत होते आणि त्याचे परिणाम ज्यांना जसे हवे तसे होतील हे बघत होते. काय आहे मॅच फिक्सिंग आहे का? ब्रिटिश काँग्रेस, मुस्लिम लीग यांनी ठरवून काही मॅच फिक्सिंग केलंय का? मग अखंड भारत का नाही मुक्त करण्यात आला आणि पाकिस्तान इतका सहजासहजी का मुक्त झाला? या प्रश्नाची उत्तरं राहुल गांधींना विचारली जातील आणि त्यांना ती उत्तरं द्यावी लागतील. भारताचा स्वातंत्र्य संग्राम हे मॅच फिक्सिंग आहे का, असा तरुण पिढीचा प्रश्न असेल. दुसरा प्रश्न कसा आहे की महाराष्ट्र विधानसभा देवेंद्र फडणवीस आणि भाजपने चोरली, खोटं मतदान दाखवून, फुगीर मतदान दाखवून, बनावट मतदान दाखवून असं राहुल गांधी वारंवार म्हणतायत. या आरोपात तथ्य आहे की नाही ते नंतर पाहू. देवेंद्र फडणवीसांनी ते दाखवून दिलेलं आहे की त्यात काही तथ्य नाही. पण राहुल गांधींच्या समाधानासाठी आपण असं म्हणूया की आपण नंतर पाहू आरोप खरे आहेत का खोटे आहेत. पण त्यांना त्याआधी तरुण पिढी, पुढची पिढी, माझी पिढी, माझ्या आधीची पिढी त्यांना असे अडचणीचे प्रश्न विचारणार नाही, पण पुढची पिढी विचारेल, काय हो स्वतंत्र भारताचं पहिलं पंतप्रधानपद हे पण असं चोरून मिळवलेलं आहे का हो? कारण त्यावेळेला एकंदर पंधरा प्रादेशिक काँग्रेस कमिट्या होत्या अस्तित्वात, त्यातले बारा प्रादेशिक काँग्रेस कमिट्यांनी सरदार पटेल यांचं नाव भारताच्या पहिल्या पंतप्रधान पदासाठी सुचवलेलं होतं आणि केवळ तीन काँग्रेस कमिट्यांनी नेहरूंचं नाव सुचवलं होतं, तरी सुद्धा नेहरू पंतप्रधान झाले, गांधींनी आग्रह धरला म्हणून.
आणि गांधींनी कारणं अशी दिली की मुसलमान इस्लामी भावविश्व आणि पाश्चात्य भावविश्व याच्याशी कसं जुळवून घ्यायचं हे पटेलांपेक्षा नेहरूंना जास्त चांगलं समजतं, म्हणून नेहरूंना पंतप्रधान करा. आता गांधींचं मत काही असेल, नेहरूंकडे जर काही सभ्यता असती तर त्यांनी म्हणायला पाहिजे ना, जर बारा काँग्रेस कमिट्यांना पटेल हवे आहेत तर पटेल उरे, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करायला तयार आहे. शेवटी स्वतंत्र भारताचं सरकार आहे, त्यात नेहरू पंतप्रधान आहेत की पटेल पंतप्रधान आहेत यांनी काय फरक पडला असता? आणि पडला असता तो चांगलाच पडला असता, कारण पटेलांची सगळी कामं तशी चोख आहेत. पटेलांमुळे राष्ट्रहिताला धोका निर्माण झाला आहे असं काही झालेलं नाही. त्यामुळे पटेल पंतप्रधान होणं चांगलं रास्त भारताच्या हिताचं होतं. का नाही नेहरूंनी ते होऊ दिलं? म्हणजे तुम्ही करणार वाटेल तो भ्रष्टाचार, वाटेल ते नियम तोडणार, सभ्यता नैतिकता काही नियम पाळणार नाही तुम्ही, आणि लोकांवर मात्र तुम्ही नेहमी आरोप प्रत्यारोप करत बसणार, हे काय आहे? तिसरी गोष्ट अशी राहुल गांधींना विचारतील की काय हो राहुल गांधी, तुमच्या स्वतंत्र भारतामध्ये नेहरू कुटुंबातील, नेहरू परिवारातील जवळजवळ शंभर लोकांना त्यांचं हे योग्यता आहे की नाही ती न तपासता मोठमोठ्या सरकारी पदांवर त्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत. हे कितपत नियमाला आणि सभ्यतेला नीतिनियमांना धरून आहे असा प्रश्न विचारतील ना लोक, मग त्याचं उत्तर काय? हा एक भाग झाला. आता दुसरा भाग कसा आहे पहा, सोपा आहे, मी सोपा करून सांगतो. कोणत्याही संघटनेचे दोन भाग असतात, एक नेता नेतृत्व आणि एक अनुयायित्व. नेता आणि कार्यकर्ते. आपण आता नेत्यांविषयी बोलत होतो, आता कार्यकर्त्यांविषयी बोलूया. काँग्रेस काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना राहुल गांधी आम्हाला नको असं म्हणण्याचं आत्ता सामर्थ्य नाही, धैर्य नाही, धारिष्ट्य नाही आहे. त्यामुळे त्यांना मी उगाचच अडचणीत आणत नाही. मी त्यांना वेगळा पर्याय सुचवतो. तुम्हाला भाजपला हरवायचं आहे ना, भाजपपेक्षा आपण चांगले होते तुम्हाला लोकांना पटवून द्यायचं आहे ना, मग त्या निवडणुकीचं काय झालं ते होऊ द्या. दुसरे काही पर्याय आहेत की नाही? दुसरे पर्याय आहेत. लोकांची कामं करणं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये वैचारिक मतभेदांना, विचारधनाला त्यापेक्षा स्थानिक पातळीवर जी कामं असतात, अगदी छोटी छोटी कामं असतात, नळाला पाणी आहे की नाही, गळती असते लागलेली, घर पडायला आलेलं असतं, नोकरी असते, आरोग्य सेवा असते, पुष्कळ कामं असतात बारीक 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 बारीक. रस्त्यावर दिवे लागत नाही, रस्त्यावर मोकाट कुत्री फिरतात, कितीतरी उद्यानं साफ करणं, मोदी घसा फोडून सांगतायत क्रीडा संस्कृतीला महत्त्व द्या, उद्यानं हे करा, तरुणांना फिरायला खेळायला जागा निर्माण करा, अशी अनेक कामं करता येतील ना काँग्रेस कार्यकर्त्यांना, आणि लोकांना दाखवता येईल की नाही की आम्ही कामं करतोय. राहूल गांधी काय बोलायचं ते बोलू दे, आमची कामं तुम्हाला पसंत पडली तर आम्हाला मत द्या. अहो, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी विरोधी पक्ष कमकुवत आहे म्हणून भाजपचं फावतंय. विरोधी पक्ष स्पर्धात्मक नाहीये, विरोधी पक्ष चुरस निर्माण करत नाहीये म्हणून भाजपचं फावतंय. नाहीतर अनेक कामं अशी आहेत की जी अजून सुरू झालेली नाहीत आणि ती भाजपला अडचणीत आणणारी आहेत, पण अडचणीत आणायला तिथे विरोधी पक्षच नाहीये. म्हणून माझं आव्हान आहे दोन की नेते तुमचे चांगले नाहीत ना, नसू दे, पण तुम्ही कार्यकर्ते चांगले आहेत की नाही, तुम्हाला तुमचा पक्ष निवडून यावा असं वाटतं की नाही, मग तुम्ही लोकांची कामं करा, महापालिकेत जा, केटे घाला, चकरा मारा आणि कामं मार्गाला लावा, बघा तुम्हाला यश मिळतं की नाही. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.